महाविकास आघाडी महाराष्ट्रात सव्वीस तारखेला सत्तेवर येते निकाल लागतील करू तेवीस तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा बघा एक्झिस्ट पोल हा एक फ्रॉड आहे एक्झिट पोल हा एक फ्रॉड असा हरियाणामध्ये काँग्रेस का काँग्रेस साठच्या वर जागा जिंकली असा एक्झिट पोल होता सातच्या वर काय झालं आपण पाहिलं लोकसभेला चार सो पार 400 पार अशा प्रकारचे एक्झिट पोल तयार करून घेतले होते काय झालं आपण पाहिलं लोकांनी मतदान केलेलं आहे मतदान गुप्त असत हे सगळ्यांना माहीत आहे तरी काही लोकही उपद्याप करतात आणि गोंधळ वाढवण्याचा प्रयत्न करतात महाविकास आघाडी महाराष्ट्रात सव्वीस तारखेला सत्तेवर येत आहे ला निकाल लागतील सव्वीसला सरकार स्थापन करू तेवीस तारखेलाच संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा आमच्या एकत्रित निवडून येत आहेत त्याच्यामुळे ह्या एक्झिट पोलवरती कोणी विश्वास ठेवू नये हे भारतीय जनता पक्ष मिंदे गट यांचं एक फार मोठं षडयंत्र आहे आतापर्यंत कोणते एक्झिट पोल खरे ठरले हा एक संशोधनाचा विषय भाजपमध्ये जास्त जास्त मतदान झालं म्हणजे येतात की फक्त कुलूप येत आहे हा हे आता परवा बात्तर तासांनी ठरेल ना बहातर तासांनी ठरेल प्रचंड पैसे त्यांनी वाटलेले आहेत पैशाचा पाऊस पाडलेला आहे यंत्रणांचा गैरवापर केला आहे तरी सुद्धा ही निवडणूक जी आहे ही पैशापेक्षा महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान महाराष्ट्र धर्म या विषयावर लढली गेलेली निवडणूक आहे आणि आम्हाला खात्री आहे की या राज्याच्या जनतेनं पैशाच्या प्रवाहात वाहून न जाता महाराष्ट्रासाठी निवडणूक ही मतदान केलं आमचं स्पष्ट मत होतं की महाराष्ट्र हवाय की अदानी राष्ट्र हवा आजच अडाणीवरती अमेरिकेत वॉरंट निघालेलं आहे आम्ही जे म्हणतोय ना हमने जो का था मी जे सांगितलं होतं आम्ही सांगत होतो की महाराष्ट्र की अडाणी राष्ट्र हे महाराष्ट्र विकायला काढलेलं अडाणीला आणि आज ट्रम्प सूत्र हाती घेतल्याबरोबर ट्रम्प प्रशासनानं अडाणीच्या विरुद्ध अटक वॉरंट काढलेलं आहे टू फिफ्टी मिलियन च करप्शन लाच घेण्याचा ता प्रयत्न त्यांनी केला टेंडर्स मिळवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये धारावी असेल एअरपोर्ट असेल अन्य अनेक महत्वाचे टेंडर्स आहेत एम एस सी बी असेल त्याच्यामध्ये सुद्धा गौतम अडाणीनं एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अमित शहा नरेंद्र मोदी यांच्याशी संगनमत करून भ्रष्टाचार करून ही सगळ्या जागा आणि टेंडर्स बळकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही सुद्धा ट्रम्प प्रशासनाप्रमाणे कारवाई करू या सगळ्या विषयावर म्हणून आम्हाला पाडण्यासाठी प्रचंड प्रमाणात पैसा टाकलेला आहे